आज जो महाराष्ट्रामध्ये जातीय अत्याचार किंबहुना जातीच्या नावाखाली जो द्वेष आणि मच्छर आणि तिरस्कार वाढत आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊन समाजामध्ये अशांतता निर्माण होत आहे. जातीग्रस्त आणि जाती द्वेषाने समाज आज पोखरला जात आहे. मग तो वाद मराठा वंजारी असतील, मराठा धनगर असेल, मराठा ओबीसी असेल, दलित सवर्ण असेल, हिंदू मुस्लिमामध्ये जाणीवपूर्वक निर्माण होत असतील, हो करत असले, जाणीवपूर्वक निर्माण केला जात असला धार्मिक तेढ असेल, जातीच्या आधारावर धर्माच्या आधारावर जे आज महाराष्ट्रामध्ये द्वेषाचं वातावरण सुरू आहे, तिरस्काराचं वातावरण सुरू आहे, ते महाराष्ट्राला परवडणारी गोष्ट नाही. हे समाजाच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि माणसाच्या दृष्टीनं अजिबात चांगलं नाही. काही दिवसापूर्वी त्या भोकरदन ह्या ठिकाणी एक मेंढपाळ असणारे कैलास बोराडे यांनी महादेवाच्या मंदिरात महाशिवरात्रीच्या वेळेला महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याला जातीवादी आणि त्याला काही समाजकंटकाने अतिशय बेदम बेदम मारहाण करण्यात आली. लोखंडी रॉड तापलेल्या रॉडनं त्याला चटके देण्यात आले. अतिशय अमानुष अशी घटना आहे, त्याचा निषेधच आहे. कोणत्याही मा कायदा हातात घेऊन जो जो माणूस माणसावरती अत्याचार करतो, मारहाण करतो, त्याची हत्या केली हत्या करतो, त्या गोष्टीचा ते निषेधच आहे. त्याचं कोणीही समर्थन करू नये आणि करणार नाही, केले जाऊ नये. आणि त्याच जरांगे पाटलांनी त्याचा एक दुसरा व्हिडिओ बनवून पाठवला की जा कैलास बोराडे हे नशेमध्ये होते आणि ते महादेवाच्या मंदिरामध्ये त्या पिंडीवरती ब नंदीवरती बसले महादेवाच्या मंदिरामध्ये, त्याचे ते मंदिराची विटंबना झाली. त्यामुळे हिंदू संस्कृतीचं वरती अशी विटंबना, हिंदू देवदेवतांची विटंबना, आम्ही हिंदू आहेत आणि हिंदूवरती हिंदूच्या संस्कृतीवरती असा कोणी जर घाला करत असेल, विटंबना करत असेल, ते ते सहन केले जाणार नाही. अशा हिंदू धर्माभिमानाच्या भावनेतून जरांगे पाटील बोलले. आणि लक्ष्मण हाके हे धनगर समाजाचे ओबीसीचे नेते स्वतःला म्हणणारे धनगर समाजाचे नेते, त्यांनी सुद्धा आम्ही सुद्धा हिंदू आहेत त्या पद्धतीनं त्या हिंदू ह्या धार्मिक भावनेतून त्याला त्यांना उत्तर दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं हिंदुत्वाच्या कळपात राहणारे आमदार गोपीचंद पडळकर हे सुद्धा हिंदुत्वाच्या भावनेनं बोलत असतात. आणि यामुळं मला या माध्यमातून एवढंच सांगावं असं वाटतं, बाकी काही नाही, की आमदार गोपीचंद जरांगे पाटील, आमदार गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाके व इतर किंबहुना समस्त हिंदू म्हणून घेणाऱ्या समस्त बहुजन समाजाचा सातबारा हा बौद्ध आहे, हिंदू नाही, हे समजून घ्या. काय म्हणतोय मी? जरांगे पाटील, पडळकर, गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाके किंबहुना हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज, मग तो कोणत्याही जातीचा असेल, हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज, हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाचा सातबारा हा बौद्ध आहे, तो हिंदू नाही. जरांगे पाटलाचा सातबारा, आमदार गोपीचंद पडळकराचा सातबारा, लक्ष्मण हाकेंचा सातबारा आणि समस्त बहुजन समाजाचा सातबारा हा बौद्ध आहे, तो हिंदू नाही. आणि म्हणून ह्याची जाणीव ह्याची जा ह्याची जाणीव होणं गरजेचं आहे. आणि मग विदेशी आर्य ब्राह्मणांनी हिंदू नावाच्या फसवणुकीखाली त्या सातबाऱ्यावर कब्जा केलेला आहे, त्या बौद्ध असणाऱ्या बौद्ध असणाऱ्या सातबारावर कब्जा केलेला आहे. म्हणजे स्वतःला हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाच्या समाजाचा सातबारा हा बौद्ध आहे, हिंदू नाही. परंतु विदेशी आर्य ब्राह्मणांनी हिंदू नावाच्या फसवणुकीखाली, हिंदू नावाच्या धार्मिक फसवणुकीखाली बौद्ध असणाऱ्या सातबारावर आमच्या कब्जा केलेला आहे. आणि याचा अभ्यास आणि याची जाणीव होणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेताय तोपर्यंत जात असणार आहे. जात हा कुणी निर्माण केली? या देशामध्ये जाती व्यवस्था कुणी निर्माण केली? या देशामध्ये जातीयतेची उच्च निश्चितता कुणी निर्माण केली? स्पृश्य अस्पृश्यचा भेद निर्माण कुणी केला? जातीच्या आधारावर माणसामध्ये द्वेष, तिरस्कार, अहंकार, उच्च निश्चितता निर्माण हिंदू धर्म व्यवस्थेमुळे निर्माण झाला. तो आर्य विदेशी आर्य ब्राह्मणांनी निर्माण केला. आणि म्हणून या दे म्हणून आम्ही जातीच्या याचे मी हिंदू हिंदू मराठा, हिंदू धनगर, हिंदू वंजारे, हिंदू माळी, हे हिंदू जे जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात ते एकमेकाचा, जोपर्यंत तुम्ही हिंदू आहे तोपर्यंत जात असणारा, जात हा हिंदू धर्म व्यवस्थेचा आधार आहे. आणि तोपर्यंत जातीच्या नावाखाली एकमेकाचा आपण द्वेष करणार, तिरस्कार करणार, अहंकार करणार, जातीच्या नावाखाली अत्याचार होणार. म्हणून यासाठीच बौद्ध म्हणून जे स्वतःला हिंदू म्हणून घेणारा जो जरांगे पाटील जरांगे पाटील असतील, गोपीचंद पडळकर असतील, लक्ष्मण हाके असतील, वंजारी समाजातील नेता कार्यकर्ता असेल, हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाजानं स्वतःला बौद्ध, आपली स्वतःची ओळख, बौद्ध ही खरी स्वतःची ओळख आहे. हिंदू म्हणून घेणारी बौद्ध घेणाऱ्या बहुजन समाजाने बौद्ध म्हणून स्वतःला विकसित करावं, बौद्ध म्हणून स्वतःची ओळख निर्माण करावी, तेव्हाच तुमच्या माझ्यामध्ये एक प्रेम निर्माण होईल. हिंदू म्हणून आम्ही कधीच एकमेकावर प्रेम करू शकणार नाही. हिंदू धर्म, हिंदू हिंदू म्हटलं का जात आली, एक जात दुसऱ्या जातीवर प्रेम करू शकत नाही. एक जात जाती दुसऱ्या जातीचा तिरस्कार, अहंकार आणि द्वेषच करते ना. आज जे महाराष्ट्रात चालू आहे काय हे त्याचंच प्रतीक आहे.
म्हणून आता हिंदू म्हणून घेणाऱ्या मराठा असेल, धनगर असेल, वंजारी असेल, माळी असेल, रामोश असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, ओबीसी असेल, होरार असेल, आदिवासी असेल, भटका असेल, हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजानं स्व बौद्ध म्हणून स्वतःची जी खरी ओळख आहे, आम्ही बौद्ध मूळचे बौद्ध आहोत आम्ही, आणि म्हणून मूळचे बौद्ध असणाऱ्या लोकांनी स्वतःची बौद्ध म्हणून स्वतःला विकसित करावं, स्वतःची ओळख करावी. आणि मग ना या देशामध्ये जर असं बौद्ध म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली तर तुम्ही हिंदूचा हिंदू धनगर असणार नाही. कोण हिंदू धनगर, हिंदू मराठा, हिंदू माळी, हिंदू वंजारी, हिंदू मातंग, हिंदू चर्मकार असं काय असणार नाही. तुम्हीही बौद्ध, आम्हीही बौद्ध, आणि बौद्ध आणि तुम्ही बौद्ध, आम्ही बौद्ध, तुम्ही माणूस, आम्ही माणूस. आणि बौद्ध म्हणून स्वतःला या सम विकसित केलं, बौद्ध म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली तर आम्ही माणूस आणि तुम्ही माणूस. बौद्ध म्हणून कोणतीही जात असणार नाही. ना धनगर, ना मातंग, ना चर्मकार, ना मराठा, ना माळी, ना वंजारी, ना मुस मुस्लिमांना कुठल्याही जातीचं नाही. तुम्ही बौद्ध, आम्ही बौद्ध, खरे मूळचे बौद्ध निर्माण होऊ आणि माणुसकीचं नातं, बंधुत्वाचं नातं पुन्हा निर्माण करू आणि या देशाचं, महाराष्ट्राचं वैभव निर्माण वैभव निर्माण करू. माणुसकीचा चांगुलपणा हा पुन्हा महाराष्ट्रामध्ये निर्माण करूया. महाराष्ट्र हा भगवान बुद्धांचा महाराष्ट्र आहे. बौद्ध धम्म हा महाराष्ट्राचा आधारशीलता आहे. महाराष्ट्र बुद्धांचा महाराष्ट्र हा पुन्हा माणुसकीच्या जिव्हाळा निर्माण करूया. महत्त्वाचा भाग आणि महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडावासा वाटतो की ज्या महादेवाच्या मंदिरात गेलेले ज्या घटना घटना घडलेल्या आहेत अशा, आणि महादेवाच्या मंदिर हे जो महादेव आहे तो हिंदू हिंद महादेव हा मूळचा बौद्ध आहे. भगवान बुद्धांचं ते रूप आहे. अरहत महादेव, आपण जे म्हणतो हर हर महादेव, ही जी घोषणा देतो ना आपण महाशिवरात्रीला, छत्रपती शिवाजी महाराजांची जी घोषणा आहे हर हर महादेव, हर हर महादेव याचा अर्थ आहे असा हर अरहत महादेव, अरहंत महादेवाचंच रूपांतर पुढं हर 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 महादेव झालं. ह्याचा अभ्यास आता कुठं तर हे समजून घेलं, याचा हे जी वास्तवता आहे, हा जो आमचा खरा मूळ मूळ संस्कृती, आमची जी बौद्ध हिंदू संस्कृती आमची नाही. जरांगे पाटील साहेब पडळकर असतील ना तर लक्ष्मण हाके, हिंदू ही आमची संस्कृती असू शकत नाही, बौद्ध ही आमची संस्कृती आहे. महादेव हे बुद्धांचं प्रतीक आहे, बुद्धांचं रूप आहे अरहत महादेव. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी इथली हिंदू धर्म व्यवस्था नाकारून शाक्त्यपंथी पंथाचा शाक्यपंथीय पद्धतीनं आपला राज्याभिषेक करून बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला, हे समजून घ्या. त्याच पद्धतीनं राजमाता अहिल्याबाई होळकरांनी या हिंदू धर्म व्यवस्था काय सांगितले की पती वारल्यानंतर, पतीचं निधन झाल्यानंतर त्याच्या चितेवर उडी टाकून सती जाण्याची प्रथा हिंदू धर्म सांगतो.
तलवार. परंतु ह्या हिंदू धर्म व्यवस्थेला लात मारून नाकारून राजमाता अहिल्याबाई होळकरांनी हातात तलवार घेऊन जगातली पहिली महिलांची फौज निर्माण केली. एक विधवा महिलेनं राजकारभार केला. हे हिंदू धर्म व्यवस्थेच्या विरोधात ते बंड होतं. बौद्ध धर्माचा प्रभाव होता म्हणून राजमाता अहिल्याबाई होळकरांनी हातात तलवार घेऊन बहुजन हिताय बहुजन सुखाय असा राजकारभार केला. हे धनगर बांधवानो असं समजून घ्या, हे गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके हे समजून घ्या. आणि त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज हे बौद्ध राजे होते याचा अभ्यास जरांगे पाटलांनी आणि तमाम मराठा बांधवांनी बहुजन समाजाने करावा. आपण मूळचे बौद्ध आहोत. आमच्या रा आमच्या महापुरुषांच्या इतिहास आणि विचार आणि इतिहासाचा आणि वास्तव इतिहासाचा तर अभ्यास करा. आणि म्हणून आम्ही मूळचे बौद्ध आहोत आणि बौद्ध म्हणूनच तुमच्या आमच्यामध्ये एक प्रेम निर्माण होईल, हे बंधुत्वाचं नातं निर्माण होईल, हे मानवतावाद निर्माण होईल, माणुसकीचा जिव्हाळा निर्माण होईल. आणि आज जे महाराष्ट्रात जे सुरू आहे अतिशय अमानुष पद्धतीनं जे मारहाण माणसं मा जे मारली जातात अतिशय ज्या भयानक पद्धतीनं चालू आहे जातीवाद तो असणार नाही. आणि कुठली कशीही चूक असू द्या, काही चूक असू पण तुम्हाला माणसं मारायची परवानगी अधिकार कोणा दिला कोणी दिला? अरे ह्या देशामध्ये कायदा आहे ना, संविधान आहे ना. कायदा हातात घ्यायला कायदा हातात घेणारा सुद्धा गुन्हेगाराचा आहे. ज्याने काय गुन्हा केलाय ते कायद्याप्रमाणे त्याला शिक्षा होईल ना. तुम्ही कायदा हातात घेणारे कोण? कायद्याचं राज्य आहे ना. आणि त्याच्यामुळं ह्या प्रकारच्या जर घटना थांबवायच्या असतील तरी जोपर्यंत जाती अवस्था आहे तोपर्यंत मानवतावाद ह्या समाजात निर्माण होणार नाही. म्हणून बौद्ध म्हणूनच आपण स्वतःला विकसित करू आणि माणुसकीचा जिव्हाळा महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये निर्माण करूया.